नमस्कार मंडळी तुम्हाला सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे हो तुम्ही तर थांबलेला पाहिलं ना अगदी बरोबर आहे आज आपण चपातीवरती हे बेसनचं मिश्रण घालू ना अतिशय पौष्टिक असा नाश्ता करणारा नाश्ता करण्यासाठी अगोदर कुठलीही पूर्वतयारी करायला लागत नाही अगदी दहा मिनिटात बनवून तयार होतो वेळ न करता आजच्या वेळेला सुरुवात करूया सुरुवातीला ना आपण पीठ मळून घेऊयात त्याच्यासाठी दोन कप इतकं गव्हाचं पीठ घेतलंय जे आपण चपातीसाठी गव्हाचं पीठ वापरतो तेच इथं वापरायचं आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात हे सर्व छान असं मिसळून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी घालून ह्याचं पीठ मळून घेऊयात जसं चपातीला मळतो तसंच मळून घ्यायचं आता इथं माझ्याकडे चपातीचे कणिक मळलेले नाही ना म्हणून इथं मी मळून घेते पण जर तुम्ही चपातीसाठी कणिक ही मळलेली असेल तर ती कणिक वापरून सुद्धा हा नाश्ता करू शकता म्हणजे अशी वेगळी कणिक मळावी असं काहीच नाही बघा कणिक ना अशी छान तिंबून तिंबून मळायची म्हणजे आपल्या चपात्या फुलके हे आहेत ना छान अगदी मौसूत राहतात बराच वेळ अगदी दिवसभर सुद्धा त्याच्यामुळे कणिक जेव्हा मळत असताना तेव्हा थोडा थोडा पाण्याचा हात घेऊन छान अशी मळून घ्यायची कारण जे काही आहे ते कणिकमध्येच आहे जेवढं तुम्ही कणिक चांगलं म्हणाल ना तेवढं त्याच्यापासून होणारा पदार्थ हा छान होतो बघा इथं छान असं आपलं पीठ म्हणून तयार झालं आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि बाजूला ठेवूयात तोपर्यंत कणिक आपलीही छान भिजले जाईल आता एक भांडं घेऊयात आणि त्याच्यामध्ये आपण घेणार आहोत एक कप इतकं बेसनचं पीठ तुम्हाला कितपत नाश्ता करायचा आहे त्याच्यावर अवलंबून आहे बेसनचं पीठ तर इथं एक कप इतकं गव्हाचं पीठ घेतलं थोडं थोडं पाणी घालून आपण बॅटर करून घेऊयात तर पाणी एकदम घालायचं नाही नाहीतर हे मिश्रण पातळ होईल जर अशी आपल्याला हे मिश्रण घट्टच ठेवायचं आहे तर साधारण ना पाव कप इतकंच पाणी वापरलेलं आहे आणि हे छान असं ह्या टाईपचं बॅटर तयार झालेलं आहे ह्याच्यामध्ये गुठळ्या वगैरे होता का नये ह्या विक्सरनी ना असं छान फेटून घ्यायचं बघा एकदम स्मूथ असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे तोपर्यंत तो तुम्ही मला सांगा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं के की के नाही केलं असेल तर ठीक आहे पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू म्हणजे पुढे येणारे असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला हवे आता बघा हे मिश्रण ना आपलं मस्त स्मूथ असं तयार झालं आहे ह्याच्यामध्ये अजिबात गुठळा गाठी राहिलेल्या नाहीत आता याच्यामध्ये आपण भाज्या काही ऍड करणार आहोत म्हणजे बारीक चिरून अर्धी वाटी सिमला मिरची अर्धी वाटी खिसलेलं गाजर अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा एक हिरवी मिरची बारीक चिरून त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर बघा आतापर्यंत आपण मीठ नव्हतं घातलं तर आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत साधारण अर्धा चमच इतकं मीठ पाव चमच इतकी धना पावडर त्याचबरोबर पाव चमच इतकी हळद आणि पाव चमच इतका गरम मसाला तुम्हाला ह्याच्यामध्ये आणखीन कुठला तर फ्लेवर आवडत असेल मसाल्याचा जसं की चिली फ्लेक्स किंवा चाट मसाला आमचूर पावडर हे वापरू शकता आणि भाज्या ज्या वापरल्यात ना त्याच्यामध्ये तुम्हाला कुठली भाजी आवडत नसेल ती नाही घेतलात तरी चालेल किंवा ह्याच्यामध्ये कुठली तुम्हाला भाजी एखादी ॲड करायची असेल तर ती वापरू शकता जसं की तुम्ही ह्याच्यामध्ये बारीक चिरून कोबी वगैरे वापरू शकता आता बघा थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी घातलं आणि छान हे बॅटर तयार करून घेतलं कारण जरा घट्ट वाटत होतं ना म्हणून आपण बघा एक कप इतकं पाणी घेतलं होतं त्याच्यामधलं साधारण पावकप इतकं पाणी उरलेलं आहे सुरुवातीपासून आतापर्यंत म्हणजे पाऊन कप इतकं पाणी लागलेलं आहे हे आपलं मिश्रण बघा ह्याच्यापेक्षा घट्ट ठेवायचं नाही किंवा ह्याच्यापेक्षा पातळसुद्धा ठेवायचं नाही ह्या टाईपचं ठेवायचं तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये अर्धा चमच इतकं ना लाल तिखटसुद्धा वापरू शकता बरं का पण इथं मी मिरची वापरल्यामुळे लाल तिखट वापरलेलं नाही आता आपलं हे तयार बॅटर आपण बाजूला ठेवूयात पुढे कुठं वापरायचं तुम्हाला सांगतेस तोपर्यंत बघा आपली कणिकने छान प्रकारे भिजरी गेलेले आहे आता ह्याच्यातला गोळा एक काढून घेऊयात जसं चपातीला आपण हुंडा करतो का नाही तसा करून ना घेणार आहोत आता हे चपातीला आपण ह्याच्यापेक्षा जरा मोठा हुंडा करतो तर इथं जरा छोटे छोटेच करून घ्यायचे आता इथं थोडे उंडे करून घेतलेत मी त्याच्यातलाच एक उंडा काढून घ्यायचा आणि जशी आपण चपाती लाटतो तसं लाटून घेणार आहोत पण चपातीची आपण घडी घालतो ह्याची मात्र घडी वगैरे घालायची नाही एक सलग अशी आपल्याला चपाती लाटून छोटा हुंडा घेऊन ना आपल्याला छोटीच चपाती करून घ्यायची आहे बरं काय ह्या नाश्तासाठी आणि चपाती बघा तुम्हाला हवी असेल तर थोडीशी गुबगुबीत ठेवू शकता पण इथं जरा मी पातळच ठेवलेली आहे अशी छान एकसारखी आपली ही चपाती लाटून तयार झाली आता इथे एक चपाती झाली आणखीन एक चपाती लाटून घेते म्हणजे एका वेळेस ना तुम्हाला दोन नाश्ता करून दाखवतो आजचा नाश्ता आपला ना अतिशय पौष्टिक आहे हा नाश्ता करण्यासाठी आपण कुठेही तेलाचा वापर केलेला नाही आणि गव्हाच्या पिठाचा केला असल्यामुळे पौष्टिक तर आहे बघा ही देखील आपली चपाती करून झाली आता गॅसवरती तवा हा अगोदरच गरम करायला ठेवला होता त्याच्यामध्ये ना तूप घालून घेतलं तुम्ही हवं तर तेल घालू शकता आता आपण तयार केलेली चपाती घालून घेऊयात तप चपातीची खाल्ली बाजू भाजली की आपण पलटी करणार आहोत आणि भाजलेली जी चपातीची बाजू आहे ना त्याच्यावरती आपण तयार केलेलं हे मिश्रण घालून घेणार आहोत आणि सगळीकडे असं आपल्याला चमचे पसरून घ्यायचे आहे तुमच्या आवडीनुसार कमी अधिक हे मिश्रण लावू शकता तर हिथं तर ना मी असं जर पातळसरच असं थर लावणार आहे जास्तीचं सुद्धा लावणार नाही असा ना मध्यम तू बारीक ठेवायचा फास्ट ठेवायचं नाही नाहीतर चपातीची पाठीमागची जी बाजू आहे ना ती करपली जाईल म्हणून आता बघा कडेने आपण थोडंसं तूप सोडून घेणार आहोत आता वरती जे आपण बेसनचं मिश्रण घातलं ना ते सेट होसपर्यंत आपल्याला पलटी करायचं नाही थोडं असं सुकल्यासारखं वाटलं की आपण पलटी करून घेणार आहोत बघा पाठीमागची बाजू छान भाजली का नाही आता आपण बेसन घातलेली बॅटरसुद्धा जी बाजू आहे ना ती सुद्धा छान भाजून घ्यायची म्हणजे ते सुद्धा छान प्रकारे भाजलं जाईल आता इथं भाजत असताना मी तुपाचा वापर केलाय तुम्ही तेलाचा बटरचा वापर करू शकता बघा असं अलटी पलटी करून दोन वेळा छान खरपूस असं भाजून घेतलं आता बघा इथं आपल्याला आणखी एक स्टेप करायची ते म्हणजे बघा जे बेसन पीठ लावलेली बाजू आहे का नाही त्याच्यावरती आपण चीज किसून घेणार आहोत म्हणजे चीज म्हणलं की मुलांना फार आवडतं बघा त्याच्यामुळे ह्याच्यावरती थोडं चीज किसून घ्यायचं म्हणजे मुलं अगदी आवडीने हा नाश्ता संपवतात आणि हा नाश्ता पौष्टिक सुद्धा आहे बरे का आता बघा छान असं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक चीज ह्याच्यावरती किसून घेऊ शकता मी तर इथं नॉर्मलच असं खिसून घे साधारण अर्धा मिनिटच आपल्याला ठेवायचं आहे म्हणजे हलकसं हे आपले चीज मेल्ट होऊपर्यंत नंतर आपण हा बाहेर काढणार आहोत बघू शकता वाव काय भारी दिसत आहे आता ह्या पद्धतीचा आणखीन एक करून घेऊया अगं रोज पडणारा प्रश्न म्हणजे मुलांना नाश्त्यासाठी काय बनवायचं किंवा संध्याकाळच्या चटरपटर भुकेसाठी काय बनवायचं मग अशा वेळेस तुम्ही हा नाश्ता बनवून देऊ शकता म्हणजे अगदी दहा मिनिटात होतं बरं का जर तुमच्याकडे अगोदरच चपातीचं हे पीठ मळलेलं असेल तर हल्ली ना मुलांचं बाहेरचं खाण्याचं प्रमाण जे आहे ना ते वाढलेलं आहे म्हणजे चटरपटर भुकेसाठी मुलं ना पिझ्झा बर्गर तेलकट पदार्थ खातात जेणेकरून ते खाऊन ना ते आजारी पडण्याचे चान्सेस असतात मग तुम्ही मुलांना बाहेरचे पदार्थ न देता असे घरच्या घरी वेगवेगळे पदार्थ ट्राय करा जे की पौष्टिकसुद्धा आहेत आणि मुलं आवडीनेसुद्धा खातात बघा किती सोपा आहे वा नाश्ता करायला आणि हा नाश्ता पौष्टिक तर आहेच शिवाय हा नाश्ता करत असताना तुम्हाला काही बाहेरचं सा, जास्तीचं साहित्य आणावं लागत नाही म्हणजे भाज्या चपातीचं पीठ जे आहे ते आपल्या सगळं घरामध्ये असणार तुम्ही मुलांना ना, ना ह्याचा रोल करून दिला तरी सुद्धा चालेल अगदी मुलं दोन मिनिटाच्या आतमध्ये फस्त करतात फक्त चीज खिसायला मात्र विसरू नका चीज असेल तर मुलं हा नाश्ता फस्त करणार ह्याच्यात काही विशेष नाही बरं का इथं जो मी नाश्ता केला आहे तो बघा जरा पातळ केला म्हणजे पातळ चपाती आणि जो वर बेसनचा थर लावला ना तो सुद्धा पातळ त्यामुळे ना भाजायला वेळ लागत नाही ह्याच्या अगोदर बघा मी गव्हाच्या पिठाचे ना बरेच असे व्हिडिओ नाश्त्याचे अपलोड केले जे की तुम्ही त्याला खूप छान असा प्रतिसाद दिला म्हणजे मुलांना बाहेरचे मैद्याचे नूडल्स देण्याच्याऐवजी गव्हाचे नूडल्स ज्वारीचे नूडल्स ह्या सर्वांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईलच पाहायला विसरू नका आता खाण्यासाठी बघा जसा आपण पिझ्झा कट करतो का नाही अगदी तसाच कट करून घ्यायचा आता तुम्ही ह्याला काय नाव द्याल ना मला नक्की कमेंटमध्ये सांगा घरातील मुलांनी तर ना व्हेज चीज चिला असं याला नाव दिलेलं आहे तुम्ही चीज चिला डोसा सुद्धा असं म्हणू शकता मी कापून ह्याचे पीस केले तुम्हाला वरून बघूनच समजत असेल वाव ते किती छान आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात त्याची चव सुद्धा तितकीच खायला भारी आहे बरं का मी सांगते ना म्हणून नक्की थोड्या प्रमाणिक मध्ये करून बघा अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना हा नाश्ता कमीत कमी वेळेमध्ये पण होतो आणि तुम्हाला अगोदर कुठलीच पूर्वतयारी करावी लागत नाही म्हणजे अगदी झटपट म्हणायला गेलात ना तरी सुद्धा हा नाश्ता म्हणून तयार होतो आता मुलांना तुम्ही मध्येतून धुमडून दिलात ना तरी सुद्धा चाल मी असंच कापून जरी दिलात तर मुलं आवडीने खातात सॉसची सुद्धा गरज नाही पण सॉस जर असेल तर मुलं आणखीनच आवडीने खातात आता इथं जे मी लाडू केलेत ह्याचा सुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केला सका सकाळ सकाळी भरपूर भाज्या वापरून पोटभरीचा असा नाश्ता कोणाला आवडणार नाही हो मग कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल चला पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीमध्ये